बोलतो मी, असिस्टंट कमिशनर, अन्न व औषध प्रशासन, काटे साहेब.
हां, नमस्कार साहेब.
हां, नमस्ते नमस्ते.
काय मी तुम्हाला एक तक्रार दाखल केली होती आपल्याकडे.
अ, हो हो हो, त्याच्यावर कालच कारवाई झाली
हां. हां.
आणि एक दोन दिवसात जी काही कारवाई होईल त्याचं पत्र मी तुम्हाला रीतसर पाठवतो.
हां.
हो हो, ते कळवतो तुम्हाला काय कारवाई झाली, कसं कसं झालं ते सगळं डिटेल्स.
काल आपण काय कारवाई केली त्याच्यावर?
त्याच्या दोन्ही ठिकाणी इन्स्पेक्शन केले आहेत, आउटलेटला आणि मॅन्युफॅक्चरिंग युनिटला.
बर.
हा, सॅम्पल पण काढले आपण.
हां.
हो हो, सॅम्पलचा रिपोर्ट यायला थोडा वेळ लागेल आणि तपासणीवरून अ, पण कारवाई होईल त्याच्यावर.
हं.
आणि जी काही कारवाई झाली ती मी तुम्हाला रीतसर कळवतो पत्राद्वारे.
आणि तिथं कारवाई करताना आम्ही तिथं असावं थोडंसं.
अ, तसं काय साहेब, थोडासा प्रॉब्लेम आहे, म्हणजे तक्रारदाराला आपण तिथे घेऊन नाही जात आहेत.
का बरं?
हां, असं आहे थोडंसं. नाही, अ, त्याच्याबद्दल काही हे नाही आहे, म्हणजे कारवाईबद्दल तुम्ही निश्चिंत राहा, तो काही विषय नाही.
पण मी काय म्हणतोय, मॅन्युफॅक्चरिंग डेटच्या आधी एक दोन दिवस ते पॅकेट मार्केटला विकणं गुन्हा आहे की नाही?
हा. हो, गुन्हा आहे की, त्या गुन्ह्याची त्याला शिक्षा मिळणार की साहेब.
हां. कसं आहे, आमच्या तालुक्यात दब्या आवाजात चर्चा आहे की याच्यात एक तर तक्रारदार मॅनेज होणार नाही तर सिस्टम मॅनेज होणार.
हो हो. हा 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 हा.
उगा आपल्यातलं दोघातलं एक जण बदनाम व्हायला नको विनाकाम.
Correct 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 correct. हो हो
आता आम्ही प- प- तुम्हाला जी मेल केला त्याच्या मेलमध्ये काय सांगितलेलं आहे की बाबा चोवीस तासात जर ऍक्शन नाही झाली तर आम्ही आंदोलन करणार आहे.
हो. हा हा हा. बरोबर.
आता मला बाकीच्यांना दाखवावं लागेल ना की चोवीस तासाच्या आत ही ही ऍक्शन झाली म्हणून आपल्याला थांबावं लागतं.
हो हो हो. तर आज काय, आता आज काय झालंय, आता उद्या सी एम येणार आहेत ना इथं आपल्या इथं पुण्यामध्ये.
हां हां.
तर ते व्ही आय पी ड्युटीचं थोडंसं आमचे एफ एस ओ जातात ना तिकडे.
अच्छा.
हा, आता जस्ट थोड्या वेळापूर्वी ते तिकडे गेलेत आणि उद्या त्याला तुम्हाला एक म्हणजे काय कारवाई झाली त्याचं डिटेल पत्र देतो मी तुम्हाला उद्या.
हं. आणि सर एक गोष्ट अशी आहे की आज ही राम लस्सीवर कारवाई नाही झाली तर असे मोकाट सुटलेले बाकीचे जे हरामखोर आहेत ते देखील असंच करतील आणि सर्वसाधारण लोकांच्या जीवाशी खेळ खेळतील.
हा हा हा, बोला की बोला. हा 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 हा, बिलकुल बिलकुल. हो हो हो, बिलकुल, मला हे मान्य आहे.
पहिली गोष्ट तर आम्ही ही कारवाई केली,
हा हा.
उलट तुम्ही आमचा आभार मानलं पाहिजे, तुमचं काम आम्ही केलंय.
अ, हो हो, बिलकुल बिलकुल बिलकुल, काय काही हे नाही.
हे पहा, ज्या गोष्टीसाठी तुम्हाला तिथं नेमलंय ना सरकारनं, तर ही तुमचं प्रमुख कार्य आहे.
हो. हम्म. बरोबर.
आणि आम्हाला तुमच्यावर डाऊट नाही की तुम्ही ऍक्शन घ्याचाल नाही घ्याचाल, पण याच्यात कुठेही कसलाही सर मी परत एकदा सांगतो, I repeat, कुठल्याही दबावाखाली येऊन कारवाई डायव्हर्ट झाली तर आम्हाला मजबूरन आपल्या विरोधात आंदोलन करावं लागेल.
प- हा हा. हो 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 हो. काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
हा,
आम्ही कुठल्याही दबावाखाली येऊन कारवाई का म्हणजे कारवाई थांबणार नाही हे तुम्हाला सांगतो.
कुणाचा दबाव येत काय येत असेल तर मला सांगा, मी आहे.
हा.
कारवाई करताना तुम्ही मला सांगा, आमची काही लोक तुमच्या संग येतील गुप्त पद्धतीनं, ती त्यांची आयडेंटिटी ओपन न करता येतील.
हो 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 हो. हम्म.
तुम्ही म्हणताय ना मी आल्यावर काही गोंधळ होईल तिथं, तर ठीक आहे, आमची दुसरी लोक येतील, पण तुम्ही आम्हाला त्यावेळेस सांगा.
हा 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 हा. हम्म. काल कालच येऊन गेलेत आपले इन्स्पेक्टर. तुमचा जसा मेल पडला ना का परवा दिवशी रात्री, तर ते काल सकाळी दिवसभर तिकडेच होते ते.
हं. ठीक.
हा.
या या चुकीबद्दल त्यांना दंड न होता त्यांचा परवाना रद्द झाला पाहिजे.
ते होणार की.
हं.
हा, ते होणार.
Yes, आणि मार्केटमध्ये असे अजून प्रोडक्ट आहेत जे मॅन्युफॅक्चरिंग डेटच्या आधी विकाय सुरुवात करतायत.
हा.
मला आपणाला विनंती आहे की आपण थोडंसं हां
सा- साहेब, माझी आपणाला विनंती आहे की आपण संपर्कात राहू. आमच्याकडे मॅन पॉवर खूप कमी आहे.
येस, आमच्याकडे मॅन आणि मसल पॉवर दोन्ही खूप आहे.
हा हा. नाही, आम्हाला मसल पॉवरची गरज नाही साहेब.
हां,
आम्हाला मॅन पॉवर. तुमच्या लोकांनी थोडीशी जर इन्फॉर्मेशन दिली आम्हाला की इथं असं होतंय तिथं होतंय, तर आपण शंभर टक्के कारवाई करूया, काहीच अडचण नाही.
गुड. आता बघा, मला तो तुमच्या बोलण्यातनं तुम्ही खूप इमानदार वाटताय.
हा हा.
काल मी एका अधिकाऱ्याशी बोलणं केलं आणि त्यांना सांगितलं असा असा विषय.
बर. हा हा
त्यांनी उत्तर काय दिलं माहिती आहे?
हा.
तुम्ही आमच्या लोकाला शिकार आणून देताय. म्हणलं कसं काय बरं? ते म्हणले काय होतं हे, तुम्ही असं सगळं मटेरियल गोळा करता, इमानदारीत सगळं नेऊन देता, आणि आमचे लोक काय करतात तर तिथं नेऊन परत सेटलमेंट करतात आणि विषय दाबला जातो.
बर. हा हा हा.
थोड्या पैशाचा दंड करणार आणि विषय डिसमिस होऊन जाणार.
हा.
असं होणार नाही, तुम्ही घेणार नाही. पण बघा की मार्केटमध्ये काय समज गैरसमज लोकांचा आहे, पण आपण जर कारवाई केली तर त्या लोकांचा गैरसमज दूर होऊ शकतो.
आता ठीक आहे. ऐका साहेब. हा. हो हो, असू द्या असू द्या काय. हा.
बाबा नाही नाही, काही अधिकारी नालायक असतात, नाही असं नाही, पण काही इमानदारही असतात.
बिलकुल बिलकुल. हा. हो हो.
त्याचं उदाहरण तुम्ही आहे. आणि मी तुमच्याविषयी सर खूप ऐकलेलं आहे. तुम्ही ह्याच्या आधी ज्या ज्या कारवाई केल्यात त्या देखील मला माहित आहे.
हा हा. बरोबर. म्हणूनच मी मी एवढं तुम्हाला ठामपणे ते सांगतो की मी जे करेन ते व्यवस्थित कायद्याला धरून जे मला करता येते ते मी करेन त्याला.
ओके, आमचं काय राम लस्सीवाल्यावर काय असा वैयक्तिक राग नाही, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून त्यांची शीख म्हणजे त्यांचा सबक ह्या बाकीच्या मार्केटमधल्या सगळ्यांनी घेतलं पाहिजे की ग्राहकांच्या जीवाशी खेळणं गुन्हा आहे.
हा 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 हा.
आणि तसं केल्यास आपल्याला पनिशमेंट होऊ शकते. बस आमचा एवढाच हेतू आहे.
बरोबर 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 बरोबर.
हा, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि उद्या काय काय तुम्ही केलंय त्याचं मला रीतसर लेटर द्या तुम्ही.
हो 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 बिलकुल बिलकुल.
हं? चालेल, ओके, धन्यवाद सर.
ओके ओके ठीक.